नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी chandrakant lande स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेला आहे. नमो शेतकरीचा हप्ता आजपासून पडण्यास सुरुवात झालेला आहे. काही नमो शेतकरी जी योजना आहे त्या शेतकरी लाभार्थ्यांना पडलेला देखील आहे आणि आता सुरळीतरित्या जे प्रॉब्लेम्स फेस होत होते ते देखील कंप्लीट झालेले आहे. म्हणजे जे प्रॉब्लेम होते ते आता कुठंतरी नाहीसे होत आलेले आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो पडायला सुरुवात झाली आहे. तर याचीच संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती नवीन असाल तर Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतात, जेन्युइन कंटेंट असते, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून टाका. वेगवेगळ्या योजनांचे आपण अपडेट घेऊन येत असतो, त्याचबरोबर सरकारी अपडेट असतील किंवा इतर ज्या काही महत्त्वाच्या जॉबशी रिलेटेड अपडेट असतील आपल्या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला मिळतात. तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. सुरू करण्यापूर्वी इंट्रो पाहून सुरू करूयात. तर चला इंट्रो पाहूयात आणि व्हिडिओला सुरू करूयात. चला, पुन्हा एकदा नमस्कार. तर पहा, नमो शेतकरी योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो पडण्यास सुरुवात झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आतापर्यंत खंडित का करण्यात आला होता? तर पहा, याच्या मागचे भरपूर कारणे आहेत. जे काही बँकेचे म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो 29 तारखेपासूनच पडायला सुरुवात झाली आहे. परंतु हा जो हप्ता आहे तो खंडित का करण्यात आला होता? तर पहा, मार्च पहिला जो नमो शेतकरी योजना हप्ता न पडण्याचं कारण आहे तो म्हणजे मार्च एंडिंग चालू होता आणि त्याच्यामुळे नमो शेतकरी जो योजनेचा हप्ता आहे, 6वा हप्ता आहे, त्या हप्त्याला आपल्याला वाट पाहावी लागत होती. दुसरा महत्त्वाचा कारण आहे तर आपल्या बँकेशी म्हणजे सलग 2 दिवस सुट्ट्या असल्या कारणाने बँकेचे जी कामं आहेत ती अनकम्प्लीट राहिली, अपूर्ण राहिली आणि त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा जो 6वा हप्ता आहे किसान योजनेचा त्याचा विलंब राहिलेला आहे, विलंब झालेला आहे. परंतु ही सगळे जे प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, अडीअडचणी ही आता क्लिअर झालेल्या आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा म्हणजेच किसान सन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो 6वा हप्ता आता सुरळीत पडण्यास सुरुवात झाली. जर आपल्या लाडक्या शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना किसान योजना म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता पडला असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये येस सांगा, येस असं टाईप करा, जेणेकरून मला देखील समजेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे पडलेले आहेत. ज्या म्हणजे अनेक काहींना अशा अफवा मिळत होत्या की नमो शेतकरी म्हणजे किसान सन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो बंद झाला की काय, किंवा आमचा फॉर्ममध्ये काय प्रॉब्लेम, गलती झाली की काय, असे अनेक प्रश्न आपल्याला पाहायला मिळत होते.
किंवा ज्या आपल्या वेगवेगळ्या फेक अफवा असेल, अफवांद्वारे देखील ह्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या की आपला नमो शेतकरी किंवा किसान जो योजनेचा हप्ता आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. अशा अनेक योजनांचा आपल्याला फेक अफवा, फेक न्यूज असेल आपल्याला पाहायला मिळत होत्या. परंतु असं काही नाही आहे. बँकेचा जे सलग 2 दिवस सुट्ट्या आल्या होत्या त्याच कारणाने हा हप्ता खंडित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे मार्च एंडिंग असल्या कारणाने इथे देखील हप्ता विलंबित झाला, त्यामुळे आपल्याला अजून वाट पाहावी लागली होती. परंतु आता वाट पाहायची गरज नाही, आपला हप्ता वेळोवेळी सुरू झालेला आहे. आज किसान म्हणजे सन्मान योजनेचा आज हप्ता पडलेला आहे. बऱ्याच जणांना पडलेला आहे. ज्यांना पडलेला असेल त्यांनी येस कॉमेंट टाका, जेणेकरून मला देखील समजेल. ज्यांना नाही पडला त्यांना देखील पडणार आहे, त्यांनी काळजी करायची नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर 10,000 सबस्क्राईब झाले पाहिजे, कारण मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची कंटेंट घेऊन येतो, महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन येतो. सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, वंदे मातरम.